नमस्कार, लीनाज फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला डब्यासाठी झटपट तयार होणारी मसालेदार फ्लॉवरची भाजी करून दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
फ्लॉवरची भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवर देठासहित चिरून घ्यायचा आहे. एक मोठा चमचा तेल, 3 ते 4 लसूण पाकळ्या, थोडेसे सुके खोबरे आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, मीठ चवीनुसार आणि 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ताजी कढीपत्त्याची पाने. पहिल्यांदा आपण फ्लॉवरमध्ये गरम पाणी घालूया. काटेरी चमच्याने हलवून घेऊया. फ्लॉवर 5 मिनिटे असंच गरम पाण्यात ठेवूया. गरम पाण्यात ठेवल्यामुळे फ्लॉवरमध्ये अळी वगैरे असली तर ती बाहेर येईल आणि फ्लॉवरचा उग्रवाससुद्धा कमी होईल. 5 मिनिटे झाल्यानंतर एका भांड्यावर चाळण ठेवून फ्लॉवर नितळायला ठेवूया, कारण फ्लॉवरचे पाणी व्यवस्थित नितळले पाहिजे. फ्लॉवरची भाजी थोडी चमचमीत व्हावी म्हणून तेल थोडं जास्त वापरलेलं आहे. तेल गरम झाल्यावर मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरे घालूया. जिरे उमललेले आहे, हिंग घालूया, कढीपत्ता घालूया. खमंग फोडणी दिल्यानंतर कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. टोमॅटो घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. टोमॅटो भाजून झालेला आहे. हळद घालूया. हळदीची कच्ची चव जाईपर्यंत हळद भाजून घेऊया. लसूण, सुके खोबरे आणि कोथिंबीरचे वाटण घालून 1 ते 2 मिनिटे भाजून घेऊया. वाटण भाजलेल्याचा खमंग वास सुटलेला आहे. आता बाकीचे सुके मसाले घालूया. बेडगी मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, कांदा लसूण मसाला घालून तेलामध्ये 1 मिनिटभर भाजून घेऊया. मसाले भाजून झाल्यानंतर नितळत ठेवलेल्या फ्लॉवरचे तुकडे घालूया. फ्लॉवर मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. फ्लॉवर मसाल्यामध्ये छान परतून झाल्यानंतर अर्धा ग्लास उकळलेले पाणी घालूया. ही भाजी सुकी करणार असल्यामुळे अर्धा ग्लासच उकळलेले पाणी घालायचं आहे. हलवून घेऊया.
चवीनुसार मीठ घालून मिक्स करूया. गॅसची आच मंद करून फ्लॉवर शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 10 ते 12 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. उकळलेले पाणी घातल्यामुळे फ्लॉवर पटकन शिजणार आहे. फ्लॉवरची भाजी मिळून येण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालून मिक्स करूया. झाकण ठेवून फ्लॉवर आणखीन 5 मिनिटे शिजवून घेऊया. 5 मिनिटे झालेली आहेत, झाकण काढून हलवून घेऊया. आता याच्यामध्ये किचन किंग मसाला घालूया. किचन किंग मसाला घातल्यामुळे फ्लॉवरच्या भाजीची चव आणखीनच वाढणार आहे. किचन किंग मसाला घातल्यानंतर मिक्स करूया. भाजीत मसाला मुरण्यासाठी याच्यावर झाकण ठेवून याला एक वाफ आणूया. 5 मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया. फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करूया. डब्यासाठी झटपट तयार होणारी मसालेदार फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे.
फ्लॉवरची भाजी खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.